नमस्कार, मी मंगेश कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय मॅक्स मनी न्यूज. मागच्या काही दिवसांमध्ये आपण बघितलं की उदाहरणार्थ फेब्रुवारीचा जर आपण विचार केला तर डीमॅट अकाउंट नवीन उघडण्याची जी संख्या आहे ती बऱ्यापैकी खाली आली, अनेक महिन्यांच्या निच्चांकाला आली आहे. तोच प्रकार आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये पाहायला मिळतोय. पण अशा परिस्थितीमध्ये म्युच्युअल फंड गुंतवणूकदारांनी काय करावं? मार्केट अजून जर खाली जाणार असेल तर पैसे काढून घ्यावेत काय, SIP आपल्या आहेत त्या चालू ठेवाव्या का फ्रेश लमसम इन्व्हेस्टमेंट करावी? जर इन्व्हेस्टमेंट करायचीच असेल तर ती कोणत्या कॅटेगरीमध्ये, कोणत्या फंडमध्ये, कोणत्या फंड हाऊसमध्ये करावी, असे असंख्य प्रश्न आपल्या सगळ्यांच्या मनात आहेत. यासाठी म्हणजे हा काळ अवघड आहे, त्यामुळे आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी त्याच ताकदीचा माणूस पाहिजे. आज आपल्यासोबत आहेत राजेश जोशी. 30 ते 35 वर्षांचा त्यांचा मार्केटमध्ये अनुभव आहे. जवळपास म्युच्युअल फंडमध्ये ते 70 कोटींपेक्षा जास्तचा फंड, म्हणजे ज्याला आपण AUM म्हणतो, ॲसेट अंडर मॅनेजमेंट, ते मॅनेज करतात. तर आज आपल्याला ते आपल्या प्रश्नांची उत्तरं देणार आहेत.
नमस्कार, माझं नाव राजेश जोशी. मी सर्टिफाईड फायनान्शियल प्लॅनर आहे. मॅक्स महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे.
माझा जोशी सरांना सगळ्यात पहिला प्रश्न आहे. सर, पहिलं तुमचं स्वागत. पहिला प्रश्न असा आहे की ज्या लोकांनी मागच्या 3, 4, 5 वर्षानंतर, विशेषतः कोविड नंतर SIP चालू केलं, तर त्या लोकांनी आता त्यांचा प्रॉफिट बऱ्यापैकी कमी झाला आहे, पण ते प्रॉफिटमध्ये आहेत. तर गुंतवणूकदारांच्या मनात भीती अशी आहे की आहे तो प्रॉफिट जायला नको अजून जर मार्केट खाली आलं, कारण का असं म्हणतायत की आता वॉर होऊ शकतो किंवा ट्रम्प ज्या प्रकारे टॅरिफ लावतात, अनिश्चिततेचं वातावरण आहे. तर अशा परिस्थितीमध्ये प्रॉफिट बुक करावा का, का ज्या जुन्या SIP आहेत त्या चालू ठेवाव्या?
Thank you Mangeshji, तुम्ही आज मला बोलवलं आणि तुमच्या काही प्रश्नांची उत्तर द्याच्यासाठी मी पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो. जसं तुम्ही म्हणलं तसं की हो, माझं खरंच म्हणजे 1985पासून या मार्केटमध्ये, ह्या म्हणजे ॲक्च्युली सर्वच फायनान्शियल मार्केटमध्ये मी आहे. तर तुमचा जो मुद्दा आहे तो बरोबर आहे, प्रश्न आहे, तुमची चिंता आहे, तुमच्याचबरोबर तुमच्या सर्व असंख्य लाखो गुंतवणूकदारांची ही चिंता असणार आहे की जेव्हापासून बॉम्बे स्टॉक एक्सचेंज 1981ला 1981 साला उघडलेला आहे त्यापासून आजपर्यंत हे 40 वर्ष फक्त अशा तीनच घटना झालेल्या आहेत जेव्हा असं मार्केट आपण त्याला इंग्लिशमध्ये वन साइडेड म्हणतो, म्हणजे कंटिन्यूस पडतं, थोडंसं वरती येतं त्याला पण थोडंसं रिस्पाईट होतो, लोकांना बरं वाटतं, पण त्याचं दुसऱ्या दिवशी परत ते पडत असतं. आत्ता खरं बघायला गेलं तर तुम्ही चिंतेचं तर बिलकुलच कारण नाही, युद्ध होऊ शकत नाही. म्हणजे मी काय देव नाही पण सांगतो की युद्धाची शक्यता नाही, जे काय आहे ते गेले 4 वर्षात तसंच आहे, त्यामुळे ती चिंता तर आपण काहीच करायची गरज नाही. आता तुमच्या सध्याच्या गुंतवणुकीबद्दल तुम्ही नक्की तुमच्या SIPs आहेत, तुमच्या ज्या काय गुंतवणूक आहेत शेअर मार्केटमध्ये त्या चालूच ठेवा. मी तर म्हणेन की थोड्याशा त्यात तुम्ही टॉपअप करा, जे म्युच्युअल फंड आहे त्याच्यामध्ये टॉपअप करा, नवीन शोधायला जाऊ नका, नवीन सल्ला घ्यायची गरज नाही. तुमचा प्रॉफिट कमी झाला आहे, तुमचा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं मुद्देमाल सहित आहे, तर मॅक्झिमम प्रॉफिट करायची गरज नाही, ऑप्टिमम प्रॉफिट करायची गरज आहे. तर तुम्ही SIP मध्ये टॉपअप करा आणि त्याच्यामध्ये फोकस करावं. सारखं मार्केटमध्ये बघू नये, सारखं रोज रोज बघू नये.
निश्चिंत राहावं, त्याला वेळ द्यावा, मार्केटवरती येईल. जर खाली गेलं तर परत थोड्याशा SIP त्याच कंटिन्यू करावा, बंद तर बिलकुल करू नका. पण होय, SIP हा आत्ता एक पर्याय नाही, हाच आत्ता पर्याय आहे. धन्यवाद.
सर, माझा दुसरा प्रश्न असा आहे की ज्या लोकांनी गुंतवणूक केली आहे त्यांना तर आपण मार्गदर्शन केलं, पण आता असे अनेक लोक आहेत जे गुंतवणूक करू करू असं म्हणत होते, पण काही केलं त्यांचा मुहूर्त लागत नव्हता. तर अर्थातच मार्केट खाली आलंय, त्यामुळे त्यांना आता गुंतवणुकीची सुवर्ण संधी हे काही वेगळं सांगायला नको. मॅक्स मनी न्यूजच्या माध्यमातून गुंतवणूकदारांना एज्युकेट करतोच आहे. पण माझा प्रश्न असा आहे की समजा मला एक 10,000 रुपयाची SIP करायची आहे आणि माझा एक लॉंग टर्म होरायझन आहे 7 ते 10 वर्षाचा, तर अशा परिस्थितीमध्ये इक्विटी, हायब्रिड, डेट यामध्ये मी कसं डिवाइड करू? आणि त्यातल्या त्यात समजा इक्विटीमध्ये जर मला SIP चालू करायची आहे तर माझा प्रेफरन्स काय असला पाहिजे? मी थोडंसं सेफर साईडला लार्ज कॅप फंडमध्ये जाऊ का थोडं रिस्क घेऊन स्मॉल आणि मिड कॅपमध्ये किंवा सेक्टरल फंडमध्ये? तर एक थोडंसं जर तुम्ही आम्हाला गाईड केलं की या 10,000 रुपयाचं ब्रेकअप मी कशा प्रकारे कोणत्या कॅटेगरीमध्ये करावं.
तुमच्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर मी देतो की तुम्हाला 10,000 रुपये कुठल्याही गुंतवणूकदाराला आता परत इन्व्हेस्ट करायचे असेल किंवा गुंतवणूक करायची असेल 10,000 रुपये, तर माझ्या मते तुम्ही डायव्हर्सिफाईड इक्विटी फंडात करा. 4 फंड जे तुमच्याकडे आहेत त्याच्यामध्येच करा, डायव्हर्सिफाईडमध्ये करा. कुठलाही सेक्टोरियल फंड शोधत बसू नका, कारण का सेक्टर हे रोटेट होत असतं. कुठला सेक्टर कधी जातो, वरती येतो, कधी खालती येतो, याचा अंदाज करता येईल. तुम्ही सेक्टर रोटेशनच्या भानगडीत पडू नका. तुम्ही तुमची नोकरी आहे, तुमचा धंदा आहे, तर तुम्ही एक डायव्हर्सिफाईड इक्विटी फंडात करा, नाहीतर मल्टी असेट कॅप क्लास फंडात करा, मल्टी कॅप फंडात करा, पण तो डायव्हर्सिफाईड असू दे. आणि SIPच चालू ठेवा, डायव्हर्सिफाईड फंडात, मल्टी असेट कॅप फंडात पण चालू ठेवा, गुंतवणूक थांबवू नका प्लीज.
बरोबर आहे. SIP कुठे करावी ते आता लक्षात आलंय. जुन्या SIPचं काय करावं तेही आम्हाला तुम्ही व्यवस्थित सांगितलेलं आहे. शेवटचा प्रश्न असा आहे की ज्यांच्याकडे आता एक रकमी गुंतवणूक करण्यासाठी पैसे आहेत, आपण बघितलंय की SWP हा एक सध्या बऱ्यापैकी पुश केला जातोय आणि लोकांना पण SWPचं सिस्टमॅटिक विड्रॉल प्लॅनचं अट्रॅक्शन आहे. तर SWP किंवा एकंदरीतच लमसम इन्व्हेस्टमेंट जर करायची असेल तर ती इक्विटी, हायब्रिड आणि डेट यापैकी कोणत्या सेगमेंटमध्ये करावी?
मंगेश सर, तुमचा मी तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो. तुमच्याकडे एक रकमी कुठली एक रक्कम आहे आणि ती तुम्हाला गुंतवणूक करायची आहे, तर तुम्ही कृपया STPचा वापर करावा. समजा उदाहरणार्थ तुमच्याकडे 1 लाख रुपये आहेत, तर 1 लाख रुपये तुम्ही तुमच्या सिलेक्ट केलेल्या ठरवलेल्या एका म्युच्युअल फंडाच्या लिक्विड स्कीममध्ये घालावे आणि त्या लिक्विड स्कीममधनं सिस्टमॅटिक ट्रान्सफर प्लॅन ह्या लिक्विड स्कीममधनं दर महिन्याला तुमच्या इच्छेनुसार 2,000 5,000 असे दर महिन्याला डायव्हर्सिफाईड इक्विटी फंडात ट्रान्सफर करावे. आज तुम्ही 1 लाख रुपये घातलेत 12 तारखेला, पुढच्या वेळेला 20 तारखेला तुम्ही ती जी तारीख ठरवाल ती लिक्विड फंडामध्ये एक्झिट लोड नसतो आणि तुम्हाला कुठलाही लॉकिंग पिरियड नसतो. तुम्ही 2 दिवसांनी 3 दिवसांनी तुम्हाला जेव्हा शक्य होईल त्यावेळेला त्याच फंडाच्या डायव्हर्सिफाईड इक्विटी फंडामध्ये 2,000 5,000 रुपये हे तुम्ही ट्रान्सफर करावेत, टाकावेत आणि त्याच महिन्याला त्याच तारखेला ही STP चालू ठेवावी. आणि समजा तुमच्याकडे अजून जास्त पैसे आले तर परत ते 1 लाख रुपये जर अजून जास्त आले ते 1 लाख रुपये त्याच फंडाच्या लिक्विड फंडात टाकावे.
आणि तीच STP systematic transfer plan तुम्ही चालू ठेवावा. तुम्हाला नक्की आग्रहाचं आमंत्रणच आहे, कारण का आत्ताचा पिरियड जो आहे हे तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे Share Market तुम्हाला अतिशय बोलावत आहे, खुणावत आहे की बाबा या माझ्यामध्ये गुंतवणूक करा. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही जर ही जर संधी तुम्ही गमावणार असाल तर तुम्हाला चांगला परतावा मिळण्याचं भाग्य आणि तो अनुभव मिळणार नाही. पडणाऱ्या मार्केटचा अनुभव घ्या, हा अनुभव तुम्हाला शिकवेल. पण हाच अनुभव जो आहे जेव्हा तुम्ही इन्व्हेस्ट करत आहात, जेव्हा मार्केट वरती जाईल आणि तुमचा परतावा तुम्हाला स्वतःला आश्चर्य करणारा मिळेल, त्यावेळेला तुम्ही स्वतःला शाबासकी द्या. धन्यवाद मंगेशकर, धन्यवाद MaxMaharashtra मला संधी दिल्याबद्दल.
म्युच्युअल फंड गुंतवणूकदारांच्या मनात असंख्य प्रश्न आहेत, त्यांच्या मनात कन्फ्युजन आहे, ते कन्फ्युजन कमी करण्याचा आपण आज प्रयत्न केला आहे. राजेश जोशी सरांनी आपल्याला योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं आहे. प्रेक्षकांना माझी विनंती आहे की तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की कळवा. आम्ही अशाच प्रदीर्घ अनुभव असणाऱ्या इन्व्हेस्टमेंट एक्सपर्टकडून त्याची उत्तरं जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सर, तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. पाहत रहा मॅक्स मनी न्यूज.